खंडोबाच्या नावाने भंडार उडवतो आकाशी. जय.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण.
हा, घ्या आता. समोर बघा. करण पाटोळे, करण पाटोळे या. दोन्ही उभायतांची सत्कार या ठिकाणी होत आहे. करण पाटोळे आणि कोमल पाटोळे. आणि टाळ्याचा जरा गजर करा. सर्व भक्तांना मी विनंती करतो. हा, वाजवा टाळ्या आता. आयला हे गारट्याचं बरं केलं बरं का याने. जोरदार टाळ्याचा आवाज होऊ द्या मित्रांनो.
मॅडम जरा वरती या. नवरी नवरदेव वरती या, या वरती. बघा, एकच मिनिट, महिला वरतीच थांबा, महिला मंडळ वरती थांबा. या नवरीबाई वरती या. मॅडम तुम्ही पण या वरती. जोरदार टाळ्या महिला मंडळ. नवरी नवरदेव या ठिकाणी वरती येत आहेत.
सन्मान छान केलाय का नाही बरं? कारण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती सांगते की स्त्रीने स्त्रीचा सन्मान केला पाहिजे. आणि आता मला वाटतं महाराष्ट्रामध्ये असा सन्मान करते जरा कमी आहेत, म्हणून दम्माने माझी अशी इच्छा आहे की प्रथमतः नवरीबाईने नाव घेतलं पाहिजे, नंतर बाकीच्या महिला घेतील. कारण कार्यक्रम लग्नाचा आहे की नाही? आहे की ना? मग नावं झाली पाहिजे का नाही? घ्या नवरीबाई.
चांदीच्या वाटीत खडीसाखरेचे खडे, राहुल रावांचं नाव घेते देवापुढे.
खंडोबाच्या नावाने भंडार अडवतो आकाशी, जयश्रीचं नाव घेतो जागरणाच्या दिवशी.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, चंद्रकांतरावांचं नाव घेते थोरातांची सून.
सिद्धनाथाच्या पेंडीवर वेल घालते वाकून, सुभाषरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
मग राहू द्या कार्यक्रम बंद, मी बी बसते खाली. असं असतं का सांगा? महिला मंडळ चिटिंग आहे का नाही? आहे का नाही? ही गलत आहे का नाही? चुकीचं आहे का नाही? मॅडम, नाव घेतलं पाहिजे. नाही घेत 1000 रुपये घ्या इकडं. दंड भरला पाहिजे, दंड. ज्यांनी ज्यांनी घेतलं नाही त्यांनी त्यांनी हजार हजार रुपये जमा करायचे. 15,000 नाही, हजारच देऊ द्या. देते म्हणतात ते हो का? कारभारी कुठे येतं कुठं सांगा की जरा. तुमचीच भीती वाटते म्हणून नाव घ्यायला नाही त्या. महिला मंडळ असं नसलं पाहिजे का ना? आपल्या धन्याचं नाव घेतलं पाहिजे. या ठिकाणी सुंदर असा जागरण गोंधळाचा कार्यक्रम चाललेला आहे. नवरदेवाने किती सुंदर नाव घेतलंय, नवरीबाईने छान घेतलंय. म्हणून तुम्हा सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी पुन्हा एकदा आपण कार्यक्रमाकडे वळणार आहोत. बानू नवरी नटली, आता नवरी नवरी बया नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण.
संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन,
गणपती गजानन, आले गणपती गजानन.
त्या साखर पुड्याची
आज बाई साखर वाटली,
त्या साखर पुड्याची
आज बाई साखर वाटली.
त्या त्या साखर पुड्याची आज बाई साखर वाटली. ताई आता नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आहा.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
चला. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण.
संग लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण,
आले विष्णू नारायण, आले विष्णू नारायण.
33 कोटी देवाची
इथं गर्दी दाटली,
33 कोटी देवाची
इथं गर्दी दाटली.
हो द्या धिंगाणा गारव्याचा. आता नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. होय, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आहा.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण.
बाळ परशुराम घेऊन आली अंबिका गवळण,
आली अंबिका गवळण, आली अंबिका गवळण.
खंडेरायाला बाणाई
चंदनपुरात भेटली,
खंडेरायाला बाणाई
चंदनपुरात भेटली.
खंडेरायाला बाणाई चंदनपुरात भेटली. येते का झोप? कसं करावं माय, झोपी येईना, कार्यक्रम बी सोडू वाटना, गारवा काय थांबना. म्हणून मला म्हणायचं आहे, आता नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. हो द्या जाळ करून, जाळ करून, जाळ करून, जाळ करून नवरी, आता नवरी, बया नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला
नवरी नटली,
खंडेरायाच्या लग्नाला
नवरी नटली.
बया नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
आता नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.